रस्ते अपघात रोखण्यासाठी अल्कोहोलसोबतच आता ड्रग्स सेवन तपासणीही करणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. राज्यामध्ये रस्ते अपघातावर नियंत्रण मिळवून अपघाती मृत्यू रोखण्यासाठी शासन विविध उपाययोजनांची अंमलबजावणी करीत आहे. रस्ते अपघात रोखण्यासाठी पोलिसांमार्फत नियमितपणे वाहन चालकांची अल्कोहोल सेवन तपासणी करण्यात येते. मात्र यापुढे आता अल्कोहोलसोबत ड्रग्स सेवनाची तपासणीही करण्यात येईल. ड्रग्स सेवन तपासणीच्या मशीन लवकरच उपलब्ध करून देण्यात येतील, असे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितले. राज्यात होणाऱ्या अपघातांच्या प्रमाणाबाबत सदस्य काशीनाथ दाते यांनी प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाच्या उत्तरात परिवहन मंत्री सरनाईक म्हणाले, देशभरात रस्ते अपघातांमध्ये वाढ होत चालली आहे. त्यामुळे मृत्यूचे प्रमाणही वाढत आहे. मात्र राज्यात मागील वर्षाच्या तुलनेत अपघाताचे प्रमाण 2 टक्क्यांनी कमी झाल्याचे निदर्शनास आले आहे. यामुळे अपघाती मृत्यूच्या प्रमाणातही मागील वर्षाच्या तुलनेत घट झाल्याचे दिसून येते. शासनाने जिल्हा नियोजन समितीचा 1% निधी रस्ता सुरक्षेसाठी राखीव ठेवला आहे. या निधीच्या माध्यमातून रस्ता सुरक्षाविषयक विविध उपाययोजना, उपक्रम राबवण्यात येत आहेत. वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी परिवहन विभागाच्या माध्यमातून कारवाई करण्यात येत आहे. त्यासाठी विभागाने 263 इंटरसेप्टर वाहनांची खरेदी केली आहे. चालक परवान्यांमध्ये अधिक कडक नियमावली अंमलात आणण्यात येत आहे. राज्यात 38 ठिकाणी ऑटोमॅटिक ड्रायव्हिंग टेस्ट सुरू करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये 70% परवानाधारक अपात्र ठरले आहेत. यापुढे चालक परवान्यामध्ये अचूकता येण्यासाठी ऑटोमॅटिक टेस्ट ट्रॅकचा उपयोग करण्यात येणार आहे. वाहतूक नियमांच्या उल्लंघन प्रकरणी दंड करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचाही उपयोग करण्यात येईल. परिवहन मंत्री सरनाईक म्हणाले, रस्ते सुरक्षेसाठी राज्यातील 9 राष्ट्रीय महामार्गावर आणि 21,400 किलोमीटर महत्त्वाच्या रस्त्यावर अपघातप्रवण क्षेत्रावर एकात्मिक वाहतूक व्यवस्थापन प्रणाली उभारण्याचे प्रस्तावित आहे. ही ITMS प्रणाली PPP पद्धतीने राबवण्यात येईल. नागरिकांमध्ये वाहतूक नियमांविषयी व रस्ता सुरक्षेविषयी जनजागृती करण्यासाठी रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येते. मुंबई शहरातील रस्ते अपघात रोखण्यासाठी वाहतूक नियमांची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसला किंवा बसशी संबंधित झालेल्या अपघातांमध्ये मृत्युमुखी पडलेल्या मृतांच्या वारसांना 10 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात येते. वन, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सहकार्याने अपघातप्रवण स्थळे दुरुस्त करण्यात येतील. वाहतूक नियमांविषयी शालेय अभ्यासक्रमात यासंदर्भातील घटक समाविष्ट करण्याबाबत तपासणी करून कारवाई करण्यात येईल, असेही परिवहन मंत्री सरनाईक यांनी सांगितले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.